सोयगाव शिवारात वन्य प्राण्यांची धुमाकूळ, शेतकरी झाले हैराण. सोयगाव शहराच्या परिसरात वन्य प्राण्यांनी धुमाकूळ घालत असून यामुळे उन्हाचे पिके धोक्यात आले आहे. या वन्य प्राण्यांवर वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. सोयगाव परिसरामध्ये शेती क्षेत्र हे अजिंठा डोंगराच्या पायथ्याशी आहे. त्यामुळे वन्यप्राणी शेत शिवारात वावर सुरू आहे. त्यामुळे प्रामुख्याने रानडुकरे, हरणी संख्या जास्त आहे. या वन्यप्राण्यांमुळे रब्बी कापणीवर आलेल्या मक्का, ज्वारी आणि उन्हाळी हंगामात लागवड केलेल्या पिके धोक्यात आली आहे. रात्री हे वन्यप्राणी शेतातील पिके फस्त करीत आहे. दिवसा शेतातील कामे आवरून पुन्हा रात्री शेती राखणं करायचे अशी कसरत शेतकऱ्यांवर आली आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष केंद्रित करून या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी अशी माहिती आज दिनांक 10 मार्च दुपारी 4 वाजता माध्यमांकडे केली आहे. सदरील वन्य प्राण्यांचा बंदोबस्त वन विभागाने करावे अशी मागणी सदरील शेतकऱ्यांनी माध्यमाद्वारे केली आहे.